नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आहोत कुन्नूरला. उटीपासून एक तासाच्या अंतरावरती कुन्नूर आहे आणि कुन्नूरला लॅम्ब साईट्स म्हणून एक स्पॉट आहे. त्या स्पॉटला आता आम्ही आहोत. असं अभयारण्य आहे आणि त्या अभयारण्यामध्ये वेगवेगळे प्राणी बघायला मिळतील तुम्हाला आणि पॉईंट आहेत. तर एकंदरीत असं सगळं मायामागे जंगल आहे घनदाट आणि त्यातून हे तुम्हाला दिसतंय ते पायऱ्या आहेत दगडाच्या आणि खूप सुंदर मेंटेन केले. तर अशा प्रकारे आपण येऊ शकतो. पूर्ण प्लेस अर्ध्या तासात फिरून होते, जास्त मोठी नाही आहे. हा श्यामल, अर्धा तास बस झाला ना?
होय, अर्धा तासात झाला.
अर्ध्या तासात पूर्ण, हां अर्ध्या तासात पूर्ण होतं. तुम्हाला फक्त थोडंसं चढायचं आहे आणि उतरायचं आहे, अजून काही नाही आहे.
ते पण रमत गमत अर्धा तास.
हां, जास्त वेळ घालवलात तर अर्धा तास, नाहीतर त्यापेक्षाही कमी टाईम लागतो आणि उतरायला तर अजून कमी. त्यामुळे बेस्ट प्लेस आहे, व्हिजिट करण्यासारखं आहे. पण थोडं पाणी वगैरे कॅरी करा. सुंदर प्लेस आहे. चला, हां, आणि उशीर येऊ नका, सकाळी लवकर या, त्यामुळे क्लाउड्स वगैरे बघायला मिळते.
उशिरा येऊ नका ह्या प्लेसवर.
हां श्यामल, चला, टेक केअर.
होय, बरोबर.